ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
Qureshi, Shakeel Qureshi यांना विनंती करतो अकबर ताज, कृपया बाबांचा त्यांनी आपले सर्वांचे लाडके नगरसेवक माननीय रवींद्र भैय्या ढोणे यांचा सुद्धा सत्कार करायचा आहे.
आज अ, प्रभाग चोवीसमध्ये मुस्लिम समाजासाठी आज इथं खाटीक समाज फार मोठ्या प्रमाणावर आहे आणि इथं मशीद पण अ, नमाज पठण वगैरे इथं चालू असतं. तर अ, या ठिकाणी या आधीसुद्धा आपण अ, इथल्या स्थानिक रहिवाशांसाठी समाज मंदिर बांधलं होतं आणि त्याच्यानंतर मुस्लिम बांधवांनी पण एक अ, अपेक्षा व्यक्त केली किंवा आमच्यासाठी पण समाजासाठी एक अ, समाज मंदिर व्हावं आणि आज अ, थोडं काम अजून त्याचं राहिले रंगकाम वगैरे, पण अ, राज्य सरकारच्या माध्यमातून आपण अर्बन डेव्हलपमेंट जो वि- विभाग आहे नगर विकासकडनं मला वाटतं तरी पासष्ट लाख रुपये खर्च करून अ, हे अ, समाज मंदिर मुस्लिम समाजासाठी आणि सर्व इथल्या मुस्लिम बांधवांसाठी बांधलेलं आहे. असा लोकार्पण सोहळा या निमित्तानं पार पडला आणि छोटे मोठे कार्यक्रम असतील, लग्न असतील किंवा इतर मुलांचं अ, शाळा असू दे, शिक्षण असू दे, असे वेगवेगळे कार्यक्रम या समाज मंदिरामध्ये घेता येतील. नंतर नगरपालिकेच्या जागा ह्या मोकळ्या राहिल्या की आपण बघतो की त्या ठिकाणी अतिक्रमण होतात आणि मग त्या जागेचा उपयोग कुणालाच होत नाही. पण आज ही कामं झाली, एक चांगलं मोठं काम उभं राहिले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुस्लिम समाजाला याचा फायदा होणार ही एक चांगली गोष्ट आहे.
बाबा आता.
भाजपनं मिटिंग घेतली होती आणि कालच अ, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्था अ, याबद्दल चर्चा काल अ, राज्य पातळीवर सगळ्यांची झाली आहे आणि त्याप्रमाणे पुढं अ, जे काही असेल त्याप्रमाणे आपण निर्णय अ, पक्ष संघटना वगैरे जे असतील त्याप्रमाणे निर्णय योग्य वेळेला होतील या सगळ्याचे. चल.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
पलीकडे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
अभिनंदन, बऱ्याच वर्षाची इच्छा पूर्ण झाली.
तर बाबा एक फोटो घेऊ.
आज आपल्या कुणबी समाजाचं समाज मंदिर याचा लोकार्पण सोहळा झालाय. मला वाटतं अनेक वर्षापासून इथं स्थायिक असणाऱ्या कुणबी समाजाच्या सगळ्याच रहिवाशांची इच्छा होती की ही ओपन स्पेस जी होती त्याच्यामध्ये हे समाज मंदिर व्हावं. थोडा मला वाटतं उशीर झाला, पण चांगलं काम झालं आणि नक्कीच या समाज मंदिरामुळं आपल्याला छोटे मोठे कार्यक्रम उठायला बसायला, मुलांना पण त्यांचे वर्ग वगैरे घ्यायला अशी सगळी सुविधा आज या ठिकाणी झाली. अजून पण आपण पुढं जी काय असतील ती कामं करू. मी आहे, रवी आहे, महेश आहे, अविदादा आहेत, सगळेच नगरसेवक जे आहेत सगळेच प्रयत्न कर-, करत राहतील. आम्ही सुद्धा सगळे बरोबर आहे. आज एवढं काम जे आहे ते आपण राज्य शासनाकडनं आपल्याला जो निधी उपलब्ध झाला आपल्या नगरविकास विभागातनं, त्यातनं हे काम आपण उभं केलंय. आणि हे काम होत असताना म्हणजे जसं आपल्या कामाशी म्हणजे आपल्याला लक्षात येत नाही, पण अगदी मुख्यमंत्र्यांपासून देवेंद्र फडणवीसांपासून सगळ्यांनी या कामाच्या मंजुरीला मदत केलेली हे लक्षात ठेवा. कारण आपल्याला काय वाटतं, आपण नगरपालिका इथल्या इथं बघतो, पण शेवटी पैसा जो या कामाला आला हा कुठनं आला, कुणी याला मंजुरी दिली, मंत्रालयातनं ही कामं मंजूर कशी झाली, हा एक वेगळी प्रक्रिया असते. म्हणजे काही सगळ्यांना जे त्या प्रक्रियेत असतात त्यांना कळतं, पण सगळ्यांनाच कळतं असं नाही, कारण आपण रोज आपल्या व्यापारात, उद्योगात, नोकरी याच्यात असतो, त्यामुळे रोजचं काय होतंय काय नाही. पण आज ही वास्तू आज आपल्या शासनाच्या सातारा नगरपालिका आणि आपले इथं उपस्थित असणारे सर्व सन्माननीय नगरसेवकांच्या प्रयत्नातनं झाली. मला या प्रयत्नाला हातभार लावता आला आणि तुमचं सगळ्यांचं स्वप्न पूर्ण करून देता आलं, हे नक्कीच मी माझं पण भाग्य समजतो. सगळ्यांना आजच्या लोकार्पण सोहळ्याच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि आपलं सगळ्यांचं असंच पुढे सुद्धा आम्हाला सहकार्य राहावं ही विनंती करतो. धन्यवाद.
चला ओके भैया.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा. या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
हे सुद्धा या ठिकाणी इथं आलेले आहेत. मी धस कॉलनीतील सर्व रहिवाशांच्या तर्फे महाराज साहेबांचं बरीचशी मोकळी जागा होती आणि ह्या कॉलनीतील रवींद्र भैयांनी लक्ष घालून महाराज साहेब आपल्या आशीर्वादानं आता ही गार्डन इथं रूप घेते. निश्चितपणानं ह्या कॉलनीचं सौंदर्य आणि ज्येष्ठ नागरिकांची सोय होणार आहे. मी भैयासाहेब आपल्याला आणि महाराज साहेबांना मनापासून कॉलनीच्या वतीनं धन्यवाद देतो आणि यापुढं आपल्या हातून अशाच प्रकारची चांगली कामं होतील अशी आशा बाळगतो आणि भविष्यकाळासाठी आपल्याला शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये आत्ताचा नवीन प्रभाग क्रमांक चोवीस या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके नेते नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले बाबाराजे यांच्या माध्यमातनं व मार्गदर्शनाखाली व महाराज साहेबांनी मगाशीसुद्धा सांगितलं की निधीची उपलब्धता ही सर्व सरकारनं केलेली आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून जो निधी बाबांच्या माध्यमातून माझ्या वार्डात आला, ते मुळात म्हणजे गेले अनेक वर्ष झालं खाटीक समाजाचं समाज मंदिर हे समाज मंदिर तीस ते चाळीस वर्ष झालं रखडलेलं, ते बाबांच्या माध्यमातून तिथं आपल्याला पंच्याण्णव लाख रुपये मिळाले.
हॅलो. माननीय चिगरे साहेब, नगर अभियंता.
तसंच कुणबी समाजाचं समाज मंदिर गेले बरेच वर्ष रखडलेलं, आमचे बांधव बरेच वर्ष सर्व मागणी करत होते, ते सुद्धा बाबांच्या माध्यमातून आपल्याला पंच्याहत्तर ते ऐंशी लाखाचे समाज मंदिर मिळालं. तसंच आज दस कॉलनी या ठिकाणी ओपन स्पेसमध्ये गेली बरेच वर्ष गार्डनची सोय नव्हती, नागरिकांना वॉकिंगसाठी किंवा बाकीच्या आरोग्य गोष्टीसाठी बाहेर जावं लागायचं किंवा म्हणजे महिला वर्ग आहे, वयोवृद्ध लोक आहेत, त्यांना रोडवर चालणं पॉसिबल नव्हतं. मग आज जवळजवळ आठ ते दहा गुंठे जागेत महाराज साहेबांच्या बाबाराजांच्या माध्यमातून आज अतिशय अत्याधुनिक बागेचं नियोजन केलं आहे आणि चांगल्या पद्धतीनं त्या बागेत वनस्पतीची झाडं लावली जाणार आहेत की निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे मुळात ठिकाण आहे आणि त्याचा ऑक्सिजन चांगल्या प्रकारे हा शहरातल्या व ह्या नागरिकांना मिळावा यासाठी वॉकिंग ट्रॅकसुद्धा आपण घेतलेला आहे. व एक शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवकालीन थोड्याशा म्हणजे जे बुरुज असतील किंवा जे आपले इतिहास आहे, जी आपली परंपरा आहे, ही सुद्धा दाखवण्याचा आम्ही छोटासा इथं प्रयत्न केलेला आहे. तरी सर्वांनी ह्या कार्यक्रमाला आपण आला व आपल्या सर्वांचे लाडके नेते श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले मंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली यांच्या संपन्न झाला व बाबांनी त्याचं ओपनिंग व शुभारंभ आणि नारळसुद्धा हे करून चांगलं ओपनिंग केलं, त्याबद्दल मी बाबांचं व सर्व नागरिकांचा आभार आहे. यापुढे सुद्धा प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये महाराजांच्या माध्यमातून माझ्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त विकास करणं व लोकांची सेवा कशी जास्तीत जास्त होईल हे प्रयत्नशील राहू. आपण आत्तापर्यंत जशी साथ दिली यापुढे सर तशी साथ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सातारा. Thank you.